News Darpan Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रामपंचायत कारली, जिल्हा वाशिम येथील नागरिक गेल्या 40 वर्षापासून शासकीय जागेवर राहतात, परंतु राहत्या जागेचा नमुना 8 नसल्यामुळे जवळपास 300 गोरगरीब लोकांना बेघर राहण्याची वेळ आलेली असून त्यांच्या मागणीची कोणत्याही प्रकारे दखल घेतल्या जात नाही. म्हणून सुमेध केशव पाटील यांनी न्याय मिळेपर्यंत दिनांक 12 ऑगस्ट 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाशिम या ठिकाणी सर्व बेघर असलेले नागरिकांनी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली. या अगोदर सुद्धा याच ठिकाणी घराचा नमुना 8 मिळावा या मागणीसाठी आमरण उपोषण केले होते. यावेळी गुंफाबाई खंडागळे, लक्ष्मीबाई मार्गे, गजानन खुळे, दत्ता गोरे, शारदाबाई मार्गे, दिनकर पाटील, महादेव गोंदवले, प्रमिला खुळे, मनकर्णाबाई गोरे, सुमेध पाटील, अरुणाबाई पाटील उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
माणसं पण आहेत.
काकू, आपली काय मागणी आहे?
माझं नाव मनकर्णा गोरे. आमची मागणी हीच आहे. आम्ही 4 दिवस झाली इथं उपोषणाला बसलो, उपाशी तापाशी. आम्हाला स्वतःचे आठ भेटाव, स्वतःची जागा भेटाव, मालकीचं घर भेटाव, याच्यासाठी आम्ही इथं 4 दिवस झाले उपाशी तापाशी बसलो. लेकरं बाळं सोडून आम्ही सगळे इथं बसलो. कारलीचे 40-45 वर्ष झाले आम्ही एकाच जागेवर राहतो, पण आम्हाला अजून स्वतःचा आठ भेटला नाही. हां, ते आश्वासन आम्हाला ग्रामसेवक, सरपंच, BDO, collector साहेब यांनी आम्हाला दिलं होतं. आम्ही इथं याच्या आधी बी 6 महिने झाली इथं उपोषण केलं होतं. आम्हाला आश्वासन दिलं त्यानं का आम्ही एका महिन्याच्या आत करून देऊ तुम्हाला, पण केलं नाही आमचं.
काय मागणी आहे काका?
आमची मागणी हीच आहे की आम्ही इथं <clears throat> Datta Namdev गोरे, राहणार कारली, तालुका जिल्हा वाशिम इथून मी बोलत आहे. माझी मागणी हीच आहे की आम्ही <clears throat> अतिक्रममध्ये राहतो. 40-45 वर्ष झाले आम्ही तिथं राहतो. सरपंच, ग्रामसेवक, कलेक्टर इथं याच्या अगोदर आम्ही उपोषण मांडलेलं होतं. त्यांनी आम्हाला <clears throat> सांगितलं होतं की बुवा एक महिन्याच्या आत तुम्हाला देतो व आम्ही ह्याच्या बाद हे दुसऱ्या बारचं उपोषण आहे. आता 4 दिवस झाले आहे इथं वाऱ्या <clears throat> हवा पाण्यात आम्ही बसलेलो आहोत. बाया बिया सर्व आमच्यासोबत आहेत. मुख्यमंत्र्यांना असं पण सांगितलेलं आहे की लाडकी बहीण, लाडक्या बहिणीले रोडवर आणण्याची या असे परिस्थिती नसली पाहिजेत. त्याच्यामुळं आम्हाला आठ देण्यात यावं. आमचे जे शेजारचे लोक राहतात आमच्या बाजूला, त्यांना सर्वाला आठ मिळालेला आहे. त्यांनी <clears throat> सर्व लोकांनी ही दक्षता घ्यावं. असा कोणी आमच्याकडे लीडर नाही, असा कोणी आमच्या मागं कोणी नेता नाही. त्याच्यामुळं आम्हाला <clears throat> कोणी आमचं काम करावं लागलं नाही. त्याच्यामुळं सर्व जे आहेत आपले मुख्यमंत्री कोणते साहेब असे आमदार खासदार यांनी सर्व त्यांच्यावर दाब आणावं आणि आमचे कामं त्यांनी करावं अशी माझी मागणी आहे. जय.